जय महाराष्ट्र मित्रांनो खूप मोठी अपडेट आली मित्रांनो महाराष्ट्र सरकारतर्फे एच आर पी नंबर प्लेटची अपडेट आली आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता किती भारी अपडेट आली मित्रांनो याची सविस्तर माहिती आपण शॉर्ट व्हिडिओ मार्फत फॉर्म कसा भरतात ते नक्की तुम्हाला दाखवणार आहे आता फक्त आपण दंड किती लागणार मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो तुम्ही बघू शकता ते का पद्धत- कशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता नाही करू शकता बघू शकता मित्रांनो अ, कशा पद्धतीने म्हणजे घर बसल्या बसल्या तुम्ही एच आर पी जी नंबर प्लेट आहे मित्रांनो तो आप- निघ आली ती आता तुम्ही घरी बसल्या बसल्यात करू शकणार आहे मोबाईलद्वारे तर मित्रांनो कसे प्रोसेस कशी नक्कीच तुम्ही पाच आकडे म्हणजे इंजिन नंबरचे आकडे तुम्हाला टाकण्याची गरज आहे तर मित्रांनो नंतर आपल्या आपल्याला पिनकोड संपूर्ण गाडी नंबर तसेच चेसिस नंबर आणि इंजिन नंबरचे शेवटचे पाच अंक आकडे याचा मोबाईल नंबर टाकून माहिती व्हेरिफिकेशन करता येणार आहे तर मित्रांनो आर सी बुक तुमच्याकडे असायला गरजेचं आहे. तुम्हाला मित्रांनो एक रिसिप्ट भेटेल तुम्हाला दहा ते पंधरा दिवसात थांबावं लागेल त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट भेटेल म्हणजे स्कूटी मोटरसायकल मोठ्या गाडीचे जे मालक असतील त्यांचं नाव राज्य सगळं नमूद करण्यात येतं नक्की तुम्ही लक्षात ठेवायचं तर मित्रांनो याची फी तुम्हाला माहिती आहे का याची फी याची फी फक्त बघा मित्रांनो याची फी तुम्हाला कशा पद्धतीने देण्यात आली मित्रांनो तुम्ही फक्त कशा पद्धतीने तुम्हाला फी वगैरे लागणार आहे मित्रांनो मोबाईलद्वारे तुम्हाला फॉर्म अप्लाय करू शकतात आपण करणार शॉर्ट व्हिडिओ मार्फत तर मित्रांनो अ, दुचाकी आहे तिच्यासाठी फक्त पाचशे एक एकतीस रुपये घेण्यात आले ऑनलाईन फी आहे मित्रांनो ऑनलाईन फी तर मोटरसायकल म्हणजे चार चाकी गाडीसाठी आठशे एकोणपन्नास रुपये घेण्यात आले आहेत तर मित्रांनो नक्की तुम्ही बघू शकता तर मित्रांनो स्क्रोल करू मित्रांनो पुढे जाऊ आपण